मासेमारी बेतली जीवावर एका इसमाचा दुर्दैवी अंत. महाड तालुक्यातील बिरवाडी येथे मासेमारी करणाऱ्या एका इसमाचा नदीपात्रातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अनिल रामचंद्र खंडसकर वयवर्ष छत्तीस राहणार टाकीकोंड बिरवाडी असं मयत इसमाचं नाव असून पोलिसांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारच्या सुमारास सदर इसम हा बिरवाडी परिसरातील सावित्री नदीच्या पटवर्धन घाट येथे लाकडी छडीला लावलेल्या गळाच्या साहाय्याने मासेमारी करत असताना गळ पाण्यात अडकल्याने तो काढण्यासाठी नदीपात्रात उतरला असता अचानक आकडी आल्याने त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेची नोंद महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती अंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. Bureau report Tej Marathi news Mahad Raigad.